नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील सावखेड्याजवळ लघु बंधारा येथे शौचालयासाठी गेला असता ब लघु बंधारात पाय घसरून पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. दगडू विजय तळवी वय साठ हा शेतकरी शेतामध्ये शौचालय करण्यासाठी गेला असताना तिथे लघु पाटबंधारा आहे, त्यांचा पाण्यात पाय घसरून पडले असे गावकऱ्यांनी माहिती दिली. त्यांना पाण्यात पडून तीन दिवस झाले होते. शेजारील शेतकऱ्यांना ते पाण्यात पडलेले त्यांचा मृतदेह दिसून आला. तिथे सर्व गावकरी जमले. पिंपळगाव पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस गाडी आली. त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. सर्व परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. दगडू विजय तळवी वय साठ, त्यांच्या पश्चात पत्नी पत्नी दोन मुलं, एक मुलगी, विवाहित असा त्यांचा परिवार आहे. पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस पोलीस स्टेशन करत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.